नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. परांडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परांडा नगर परिषद निवडणूक विश्वजित पाटील यांच्या नावाच्या चर्चेनं राजकारण तापले. विश्वजित पाटील यांचे नाव चर्चेत आल्यानं राजकीय समीकरणं बदलली. महाविकास आघाडीचे बलाढ्य उमेदवार म्हणून विश्वजित पाटील यांचे नाव पुढे. ज्ञानेश्वर पाटील यांना मानणारा शहरात मोठा वर्ग.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परांडा शहरातील आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय गणिते वेगानं बदलू लागली आहेत. महाविकास आघाडीतून अध्यक्षपदासाठी माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र विश्वजित पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून त्यामुळे परंड्याचे राजकारण अक्षरशः तापले आहे. विश्वजित पाटील यांच्या नावाला शहरात मोठी पसंती मिळत असल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि जोश दिसून येत आहे. पाटील परिवाराचा परंडा शहरात ठसा असून ज्ञानेश्वर पाटील यांच्या कार्याची आठवण आजही मतदार वर्गात ताजी आहे. त्यामुळे विश्वजित पाटील यांना जनतेचा पाठिंबा मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. महाविकास आघाडी लवकरच उमेदवारांच्या नावाची अधिकृत घोषणा करणार असल्याची माहिती मिळत असून अध्यक्षपदासाठी विश्वजित पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब होतो का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. निवडणुकीची घोषणा लवकरच होणार असल्याने परंडा शहरात राजकीय हालचालींना आणि डावपेचांना वेग आला असून आगामी निवडणूक परंड्यातील राजकीय भवितव्य ठरवणारी ठरणार आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.